धुळे व नंदुरबार जिल्हा प्राथमिक शिक्षक सहकारी पतसंस्थेची 39वी वार्षिक सर्वसाधारण सभा खेळीमेळीच्या वातावरणात संपन्न. याबाबत वृत्त असे की आज दिनांक 18 ऑगस्ट 2024 रोजी दुपारी 1 वाजता धुळे शहरातील शिवरत्न लॉन्स या ठिकाणी दुपारी 1 वाजता धुळे व नंदुरबार जिल्हा प्राथमिक शिक्षक सहकारी पतसंस्थेची 39वी वार्षिक सर्वसाधारण सभा ही खेळीमेळीच्या वातावरणात पार पडली. तर यावेळेस मोठ्या संख्येने संचालक मंडळ, शिक्षक वर्ग उपस्थित होता. तर येत्या काळात धुळे व नंदुरबार जिल्हा प्राथमिक शिक्षक पतसंस्थेच्या इमारतींसंदर्भात देखील या ठिकाणी चर्चा करण्यात आली. त्याचबरोबर शिक्षकांनी देखील विविध प्रश्न उपस्थित करत त्याला सडेतोड असं उत्तर देत धुळे नंदुरबार जिल्हा प्राथमिक शिक्षक सहकारी पतसंस्थेचे रवींद्र बोरसे अध्यक्ष यांनी समर्पक असे उत्तरं दिली. तर अतिशय खेळीमेळीच्या वातावरणात सदर ही बैठक, 39वी वार्षिक सर्वसाधारण सभा खेळीमेळीच्या वातावरणात पार पडली.
आज धुळे व नंदुरबार जिल्हा प्राथमिक शिक्षक पतसंस्थेची 39वी वार्षिक सर्वसाधारण सभा शिवरत्न मंगल कार्यालय आणि लॉन्स, गोंदूर रोड, धुळे या ठिकाणी लोकहिताय गटाचे गटनेते आदरणीय नानबसू रवींद्रजी खैरनार यांच्या नेतृत्वात व मी विद्यमान चेअरमन रवींद्र बोरसे माझ्या अध्यक्षतेखाली सर्व संचालक मंडळाच्या उपस्थितीमध्ये आज या ठिकाणी संपन्न करण्यात आली. अतिशय सुयोग्य अशा वेळेवर सदर सभेला सुरुवात झाल्यानंतर धुळे व नंदुरबार जिल्ह्यामधून उपस्थित असलेल्या अनेक सभासदांच्या वेगवेगळ्या समस्या त्या सर्वसाधारण सभेमध्ये जाणून घेतल्या आल्यात. नंदुरबार तालुक जिल्ह्यातील, धुळे जिल्ह्यातील अनेक सभासदांनी आपल्या अडीअडचणी मांडल्यात आणि संचालक बोर्डाने व आम्ही सगळ्यांनी त्यांचं निराकरण केलं. या आजच्या सर्वसाधारण सभेमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे विषय त्या ठिकाणी सभेसमोर मांडण्यात आले. त्याच्यामध्ये कर्मचारी सेवा शिस्तीचे काही नियम असतील, कर्मचाऱ्यांचा पॅटर्नबद्दल असेल, काही स्ट्रक्चरल ऑडिटच्या संदर्भामध्ये, जुन्या पडक्या इमारतींच्या संदर्भामध्ये त्यांची नवीन डागडुजी किंवा नवीन स्लॅब पाडणे वगैरे असे विषय त्या ठिकाणी सभेत चर्चिले गेले. अतिशय खेळीमेळीच्या वातावरणामध्ये सदर सभा सुरू असताना काही विघ्न संतोषी सभासदांनी, आजी माजी पदाधिकाऱ्यांनी त्या ठिकाणी व्यक्तिगत आकस डोळ्यासमोर ठेवून कुठेतरी सभेला गालबोट लागेल, कुठेतरी सभा उधळली जावी आणि या सभेला उधळल्यानंतर सभासदांमध्ये संस्थेची प्रतिमा खराब करणं, संस्थेला गालबोट लावणं आणि प्रतिमा हनन करण्याचं काम आज काही विरोधकांनी, मी त्यांना विरोधक कशासाठी म्हणतो की त्यांच्याकडे कुठलेही मुद्दे नसताना, त्यांच्या कार्यकाळात त्यांच्याकडून कोणत्याही अपेक्षित कामं सभासदांचे झालेली नसताना आज केवळ गेल्या 12 वर्षापासून लोकहिताय गटाच्या माध्यमातून अतिशय चांगलं काम चालू आहे आणि सर्वसामान्य एक अध्यक्ष या नात्याने एक सर्वसामान्य संचालकाला न्याय मिळालेला असताना आज पूर्ण दिवसभर अध्यक्षांवरती फोकस करणं, संचालकांना बोलू न देणं आणि एक दोन व्यक्तींनी पुन्हा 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 चुकीचे प्रश्न उपस्थित करणं आणि सभा उधळून लावणं, अशा प्रकारचा खेळकोंडोबा त्या ठिकाणी मांडला होता. परंतु सुज्ञ सभासदांनी, माझ्या सर्व संचालक बांधवांनी त्यांचा तो खेळकोंडोबा, त्यांचा तो कुटील डाव एकदम हाणून पाडला आणि प्रामाणिकपणे यापुढेच्या काळासुद्धामध्ये आदरणीय नानबुंच्या नेतृत्वामध्ये मी असेल, माझं संचालक मंडळ असेल, आदरणीय आप्पासाहेब शिवानंद बैसाने यांच्या मार्गदर्शनाच्या खाली माझं संचालक मंडळ संपूर्णतः सभासदांच्या हितासाठी कार्यरत राहील आणि काम करणार. आणि आमचं काम, आमचं पारदर्शकता हाच आमचा संदेश सभासदांना जातोय. एवढं मी या ठिकाणी नमूद करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय लोकहिताय.
आज धुळे व नंदुरबार जिल्हा सरकारी नोकऱ्यांची सहकारी पतसंस्थेची, प्राथमिक शिक्षकांची सहकारी पतपेढी या संस्थेची 39वी सर्वसाधारण सभा आज धुळे येथे शिवरत्न लॉन्स या ठिकाणी खेळीमेळीच्या वातावरणामध्ये पार पडली. या सभेत काही मागील संचालक मंडळ निवडणुकीत पराभूत उमेदवार, नेते, त्याचप्रमाणे काही मागच्या भूतकाळामध्ये 2000 ते 2005 या काळामध्ये काम केलेले, परंतु सभासदांमध्ये कुठल्याही प्रकारची भावना चांगल्या पद्धतीची निर्माण करू न शकणारे अशा तथाकथित नेते या ठिकाणी उपस्थित होते. त्यांच्या काळामध्ये 18 लाखाचा भ्रष्टाचार झालेला असताना, कर्मचाऱ्यांची अनेक पद्धतीची त्या ठिकाणी शोषण केलेलं असताना ते या ठिकाणी मोठ्या दिमाखाने प्रश्न विचारायचे धाडस करत होते, चुकीचे प्रश्न विचारायचे, आर्थिक बाबींवर कुठल्याही प्रकारचं बोलणं नाही. आणि या ठिकाणी एकच फक्त प्रश्नांना उत्तरं देऊ नका, गटनेत्यांनी बोलू नका. माझ्या नेतृत्वाखाली या ठिकाणी सर्व सन्मान्य सभासद बंधूंनी या विद्यमान संचालक मंडळाला निवडून दिलं, नेतृत्व सभासदांनी मान्य केलं आणि आज हे सन्मान्य सभासद की ज्यांचा या ठिकाणी सभासदांमध्ये जनाधार नाही आणि त्यांनी या ठिकाणी सभेमध्ये येऊन सभा उधळण्याचा प्रयत्न केला, परंतु या ठिकाणी सभा उधळली जाईल आणि काहीतरी गोंधळ घालावा या हेतूने कुटील डाव खेळण्याचा प्रयत्न केला. परंतु आज या सभेमध्ये आपल्या संस्थेचे चेअरमन यांच्या अध्यक्षतेखाली सभासदांनी ज्या वेळेस की आता आमचे सगळे प्रश्नांचे उत्तर मिळालेले आहेत, आता आपण राष्ट्रगीत घ्यावं असं सांगितल्यानंतर सभेला समारोप झाला. अशा पद्धतीचं आपल्या या लोकहिताय गटाच्या काळापासून जी परंपरा आहे की लोकशाही पद्धतीने सभासदांना जागेवर माईक देणे, त्यांच्या प्रश्नांना प्रत्येक समाधानकारक उत्तरं देणे, पुराव्यासह उत्तरं देणे, ती परंपरा आजही या ठिकाणी व्यवस्थित पार पडली आणि यापुढे सुद्धा ही परंपरा कायम चालू राहील. असे कुठलेही धुडगूस घालणाऱ्यांना आम्ही कधी भीक घालणार नाही. यापुढे सभासद सुज्ञ आहेत, सभासदांनी काय मेसेज घ्यायचा तो त्यांना समजलेला आहे. या ठिकाणी संबंधित भ्रष्ट लोकांनी बोलण्याचं काही कारण नाही.
त्यांना बोलण्याचा अधिकारसुद्धा प्राप्त होत नाही. आधी केले पाहिजे आणि मग बोलले पाहिजे, परंतु असं कुठलाही भूतकाळ त्यांचा नसताना, चांगला भूतकाळ नाही. आणि अशा सन्माननीय सभासदांना मी एकच सांगू इच्छितो की लोकशाही पद्धतीने ही जी परंपरा आहे ही कायम चालू राहील. तुमच्यासारख्यांचं कुठल्याही प्रकारचं धुडगूस घालून ही परंपरा मोडकळीस येणार नाही, हे या ठिकाणी ठामपणे मी सांगतो. आजच्या या सभेमध्ये चेअरमन यांच्या उपस्थितीमध्ये, त्यांच्या मार्गदर्शनाखाली सर्व प्रश्नांची, बाकीच्या सर्व संचालकांनी सुद्धा प्रश्नांची उत्तरं देण्याची तयारी केलेली असताना मात्र या दोन तीन लोकांनी या ठिकाणी धुडगूस घालण्याचा प्रयत्न केला, परंतु त्यांनी, सभासदांनी त्यांचा तो डाव हाणून पाडला आणि सभा एकदम खेडीमेडीच्या वातावरणात पार पडली.